आपल्या निराधार नातीवर अत्याचार केला म्हणून जाब विचारायला गेलेल्या आजोबांना अमानुषपणे मारहाण करण्यात आली आणि या मारहाणीचा धसका घेऊन आजोबांनी गळफास लावून आपली जीवनयात्रा संपवली. ही घटना घडली आहे पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील नागापूर गावात. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते देवदत्त निकम यांचे बंधू घनश्याम निकम यांच्या शेतात शेती करण्यासाठी वाटेकरी म्हणून akole तालुक्यातील पिंपळदरी येथील आदिवासी भिल्ल समाजातील बर्डे नावाचे कुटुंब गेल्या सात महिन्यांपासून वास्तव्यास आहे. हातावर पोट असलेल्या बर्डे कुटुंबाचे पिंपळदरीत स्वतःचं राहण्यासाठीही घर नाहीये. त्यामुळं पोटाची खळगी भरण्यासाठी हे कुटुंब नागापूर गावात शेती वाट्याने करण्यासाठी निकम यांच्याकडे गेलं होतं. एकनाथ पांडुरंग बर्डे यांची तेरा वर्षाची नात ही तिला आई वडील नसल्यामुळं त्यांच्याकडेच राहत होती. दुपारच्या वेळी बर्डे कुटुंब शेतात काम करण्यासाठी गेल्यानंतर घनश्याम निकम हा या निराधार मुलीला घरी बोलवायचा आणि तिला हातपाय दाबून घेण्याच्या नावाखाली तिच्याशी अश्लील कृत्य करायचा. यातूनच घनश्याम निकम याने बळजबरीने या निराधार मुलीशी शारीरिक संबंध ठेवले. एकदा नाही तर अनेकदा त्यांच्यात शारीरिक संबंध झाले. ही सर्व घटना पीडित मुलीनं आपल्या कुटुंबियांना सांगितली. त्यामुळे तिचे आजोबा एकनाथ बर्डे यांनी घनश्याम निकम यास सांगितलं की माझ्या नातीला हातपाय दाबायला लावण्यापेक्षा स्वतःच्या बायकोला आणि मुलीला सांग, असं बोलल्याचा राग निकमला आला होता. शुक्रवारी रात्री सव्वा दहा वाजता बर्डे कुटुंबीय शेतातील खोलीत झोपले असताना शेतमालक घनश्याम हरिदास निकम हा घरी आला. तो दारूच्या नशेत तर्र होता. त्यानं आवाज देऊन बर्डे यांना उठवलं आणि घनश्याम निकमने एकनाथ बर्डेला अचानक लाथाबुक्क्यांनी आणि काठीनं मारहाण करायला सुरुवात केली. एकनाथ बर्डे यांना हर्नियाचा आजार होता. घनश्याम निकम याने एकनाथ बर्डे यांना आजार झालेल्या ठिकाणी मुद्दाम लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यावेळी त्यांचा मुलगा राहुल आणि त्याची पत्नी सोनाली, सासू विमल पिंगळे हे भांडणं सोडवत असताना घनश्याम निकमनं त्यांनाही अश्लील भाषेत शिवीगाळ केली. यावेळी घनश्याम निकमने घराला बाहेरून कुलूप लावून घेतलं आणि बर्डे कुटुंबाला आतमध्ये कोंडून घेतलं. एवढ्यावरच घनश्याम निकम थांबला नाही, तर तो दरवाजा मध्येच बसून होता व बर्डे यांना म्हणत होता, तुला सकाळपर्यंत जिवंत ठेवणार नाही, तुला फाशीच देतो, असा दम निकम देत होता. आणि त्याच दिवशी सकाळी एकनाथ बर्डे हे गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आले. बर्डे कुटुंबियांचं म्हणणं आहे की एकनाथ बर्डे यांना मोठ्या प्रमाणावर अमानुष मारहाण करण्यात आली, त्या मारहाणीतच त्यांचा मृत्यू झाला असं त्यांचं म्हणणं आहे. एकनाथ बर्डे यांना निकम यांनीच गळफास दिला असल्याचा आरोपही बर्डे कुटुंबियांनी केलाय. अखेर दुसऱ्या दिवशी सकाळी हा सर्व प्रकार पारगाव पोलीस ठाण्याला कळवल्यानंतर पोलिसांनी घनश्याम निकम याच्यावर एकनाथ बर्डे यांच्या मृत्यूला कारणीभूत ठरल्याप्रकरणी तसंच अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याप्रकरणी पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय.
या घटनेच्या निषेधार्थ शरद सहकारी बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शहा यांनी आंदोलनही केलं. या घटनेचा तपास योग्य दिशेनं करावा आणि पीडित कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा, अन्यथा स्वतः दिलीप वळसे पाटील आंदोलनाला बसतील असा इशारा शहा यांनी दिलाय. दरम्यान akole विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी आज पिंपळदरी या ठिकाणी जाऊन पीडित कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं, तसंच घडलेल्या प्रकाराची माहिती दिली. बर्डे कुटुंब अतिशय प्रतिकूल परिस्थितीत राहत असून त्यांना राहण्यासाठी स्वतःचं घरही नाहीये, त्यामुळं लवकरच त्यांना घरकुल योजनेतून घर उपलब्ध करून देऊ असं आश्वासन आमदार लहामटे यांनी दिलं. यावेळी बर्डे कुटुंबानं त्या रात्री घडलेला सर्व प्रकार अकोले टाइम्सला सांगितला. हा संपूर्ण घडलेला प्रकार खूप भयानक असून आरोपी घनश्याम निकम याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी आमदार लहामटे यांनी अकोले टाइम्सला प्रतिक्रिया देताना केली. वास्तविक पाहता akole तालुक्यातील अनेक आदिवासी बांधव आपल्या उदरनिर्वाहासाठी पुणे जिल्ह्यातील गावांमध्ये कुटुंबासह जातात. घनश्याम निकमने केलेली घटना ही पहिल्यांदाच उजेडात आली असली तरी अशा अनेक घटना रात्रीच्या काळोखात गडप करून टाकलेल्या आहेत. या घटनेनं संपूर्ण akole तालुका हादरला असून आदिवासी बांधव तीव्र प्रतिक्रिया देत आहेत. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के akole यांचा हा रिपोर्ट.
आम्ही सगळे आम्ही सगळे जेवल्यानंतर मामा आणि ते आम्ही जेवलो आणि मग तेवढ्यात तो निकम आहे ना, घनश्याम निकम, ते तिथं निम्या रात्रीच्या आले दहा वाजता आणि त्यांनी का डायरेक्ट आमचा दरवाजा वाजवला आणि मग मी यांना उठवलं, म्हणलं उठा बरं, कोण कोण आले म्हणून. हे उठले, मग दरवाजा उघडला आणि तेवढ्यात त्यांनी आम्हाला वि- नाही विचारता डायरेक्ट मामा त्याला हानमार चालू केली आणि इतकं हाणलं ना, परत ते बेशुद्ध होस्तवर हाणलं सगळं, परत ते असे बेशुद्ध होऊन गेले, मरणाच्या अवस्थेत होते. आणि मग त्यांना का घरात नेऊन टाकल्यावर आणि मग कुलूप लावून घेतलं ना. ती म्हणली का ह्यो मला ना अं, दुपारच्या पारी कामात असला का हातपाय दाबाय बोलवायचा आणि मग म्हणायचा का अं, तू ना माझ्या बरोबर राहा. ती म्हणली का माझी पोरं पण तुम माय माझ्या एवढी तुमची पोरं पण, आणि अशी म्हणली. तर त्याने ते ऐकूनच नाही घेतलं. डायरेक्ट ती म्हणे दोन वेळा आमचे संबंध झाले म्हणे. डायरेक्ट तो माय मुक्के घ्यायचा, परत छातीवरून हात फिरायचा असं सांगितलं. आणि हेच कारण मग मामा ते असेच म्हणजे बसले होते ना रात्रीचं, अं, मग त्यांची त्यांची बडबड चालली होती. तर यांनी ऐकलं मुद्दाम. मग हा म्हणला हा कोणच्या विषयी बडबड करतो? हा म्हणायचा का तू आमच्या मुलीला नको हातपाय दाबायला लावू, तुझ्या बायकोला तू सांग. तर त्याला त्याचा लय राग आला आणि त्यांनी नुसता हाणायचा प्रयत्न करत राहिला. मग तो तो म्हणे का मी तो संपूर्णच टाकीतो.
कोण बोलला असं?
घनश्याम निकम.
नाही नाही अं, तुझ्या बायकोला हातपाय दाबायला असं कोण बोललं?
माझ्या सासरे म्हणले.
म्हणून त्यांना मारहाण झाली का?
हा,
कारण की
त्यांनी ते कारण शोधलं ना, हार हानमार चालू केली त्यांनी लगेच.
आंबेगाव तालुक्यामध्ये नागापूर गावामध्ये एक अमानुष घटना झाली. मध्ये आमच्या एका आदिवासी बांधवानं खरं तर त्यांच्या घरच्यांशी जेव्हा संवाद साधतोय तर असं कळतं की त्याला मारहाण झाली आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. परंतु त्याला ब फाशी घेतली असं तिथं दाखवण्यात आलं. आता शवविच्छेदन पोस्टमार्टमचा जो रिपोर्ट येईल त्याच्यानुसार पुढचं हे होणार आहे. ही घटना का घडली तर खरं तर ही खूप वाईट घटना आहे. आपण ह्याच्या आधी कोपर्डीची घटना पाहिली, आता मणिपूरचं आपण बऱ्याच वेळा सांगतो, पण आपल्या आजूबाजूलाही इथं त्या आंबेगावाच्या त्या नागापूर गावामध्ये एक राजकीय नेता देवदत्त निकम त्याच्या बंधून एका आमच्या आदिवासी मुलीवरती वारंवार अत्याचार केला. तिला शेतात कामातून नेऊन हातपाय दाबायला ये, बाकीचं शारीरिक संबंधाची मागणी किंवा असं सगळं वाईट वाईट कित्येक वेळा. आणि हा प्रकार खरं तर तिच्या मनाविरोधात होत होता. ती एक असह्य महिला, तिला कुणाचा आधार नाही. ही घरातली सगळी ही गरीब माणसं आहेत म्हणून कामाला तिकडं नारायणगावाला किंवा त्या देशभागात जातात बऱ्याच वेळा. जमिनी नाही आहेत, राहायला घर नाही इथं. ह्या परिस्थितीमध्ये इतकी सगळी वाईट. आजही आज मी भेटायला आलोय इथं त्यांना राहायला घर नाही, दुसऱ्या घरात राहत आहे. मग ही या माणसं कुठंतरी काम करायचं, मोलमजुरी करायची आणि आपलं पोट भरायचं. आणि एखाद्या धनदांडग्या शेतकऱ्यानं याचा किंवा एखाद्यानं जिथं कामाला ठेवते असा वाईट त्याचा उपयोग करून घ्यायचा, तर हे मला वाटतं कुठल्याच याला शोभणार नाही. हे माणुसकीला काळीमा फासणार आहे. मला वाटतं तिथल्या काही लोकांनी एकत्र येऊन ह्या गोष्टीचा निषेधही केला, केसही दाखल आहे. मला वाटतं त्या जो कोणी आरोपी त्याला अटक झालेली आहे आणि पोलिसांनी पूर्णतः तिथं सहकार्य केलेलं आहे. पण ह्या नराधमानं त्यातल्या घरातल्या कर्त्या पुरुषानं जाब विचारला का हे तू का करतो, असं करू नको, तुला जर हातपाय दाबायलाच माणसं बोलवायची आहेत तर तुम्ही तुमच्या घरातल्या माणसांना सांगा. ह्या सगळ्या बाबीचा राग येऊन जर यानं त्या आमच्या आदिवासी बांधवांना मारहाण केली, इतकी मारहाण केली का तो बेदम हा मारहाणीत मृत्यू पावला. ह्या बाकीच्यांना पण नको नको त्या शब्दात बोललं, तुमच्या काय महिलांना तर अश्लील शब्दांमध्ये बोलले, पुरुषांनाही दमदादागिरी केली. तर ही घटना कलंकित आहे. खरं तर त्या देवदत्त निकम साहेबांनी त्याच्या भावाला जामीन सुद्धा द्यायला नाही पाहिजे. त्यांनी मागणी करायला पाहिजे का ह्या नराधमाला फाशी द्या. ह्या नराधमानं असं जसं शिवरायांच्या काळात राज्याच्या पाटलाचं मुंडकं छाटून वेशीला टांगलं होतं, जर आपण शिवरायांचे वारसदार आहे ना, तर असं म्हणायला पाहिजे की याला फाशी सोडून दुसरी शिक्षाच नाही दिली पाहिजे का, जेणेकरून परत या मावळामध्ये परत कुणी असं करणार नाही, असं दुष्कृत्य करणार नाही, अशा पद्धतीचं पाऊल उचललं पाहिजे. झालेल्या घटनेचं मी खेद व्यक्त करतो, तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो आणि ज्या माझ्या बांधवानं त्याचा मृत्यू झालाय त्याला भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो. या कुटुंबाला भविष्याच्या काळामध्ये ही त्यांना घरकुल देणं किंवा असे कोणी जे आहेत का बेघर आहेत त्या लोकांना घरकुल देणं ही माझी जबाबदारी आहे. भविष्याच्या काळात नक्की मी ती पेलवेन. हाताला रोजगार हा प्रश्न आहे, शिक्षणाचा अभाव आहे, तर पुढच्या पिढ्या कशा शिकतील, कशा मूलभूत सुविधा देता येतील हा प्रयत्न नक्की माझा राहील. मी ह्या निमित्तानं आव्हान करतो. सध्या तर मी माझा आवाका akole विधानसभा मतदारसंघापुरता आहे, तर ह्या तालुक्यात असे कोणी असतील बेघर आहेत, मग ते कुठल्याही समाजाचे असोत किंवा ज्यांना कुणी आधार नाही, तर ह्या लोकांनी माझ्याशी संपर्क साधावा. मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न असेल तर माझ्याशी संपर्क साधावा. मला जे करता येईल त्यांच्यासाठी मी करेन. आणि ह्या घटनेमध्ये त्या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी, त्याला फाशी व्हावी हीच आमची मागणी राहील. आणि त्यासाठी हे कुटुंब जे काही कायद्याकडे दाद मागतंय तर त्या कुटुंबाबरोबर आम्ही नक्की राहू.
त्या दिवशी रात्रीची दहा सव्वा दहाच्या दरम्यान ते घनश्याम निकम आले होते. त्यांनी आम्हाला उठवलं आणि त्यानंतर त्यांनी आम्ही बाहेर आल्याच्या नंतर वडिलांना मारहाण चालू केली. तर लाथा बुक्या मारायची, त्यांना हरण्याचा आजार होता. त्या ठिकाणी पण त्यांनी नऊ दहा लाथा घातल्या. परत चपला काढल्या त्यांच्या पायातल्या, त्यांनी मारहाण चालू केली. आम्ही वाचवायचो पण पाया पडायचो, आम्ही त्याला विनंती करायचो, तरी तो ऐकत नव्हता. तो म्हणायचा तुला सकाळपर्यंत संपून टाकतो, अशा वार्ता करायचा.
त्यानंतर मग आम्हाला दमदाटी दिली. आम्हाला म्हटलं झोपून राहा तुम्ही, घराच्या बाहेर येऊ नका. मग सकाळच्या सहा सव्वा सहाच्या दरम्यान मी बाहेर आलो. म्हटलं वडिलांचा आवाज काय आहे नाही, आवाज देऊन बघितला, आवाजच नाही आला. घराच्या पाठीमागून जी खिडकी होती ना, ते खिडकीतून पाहिलं तर वडील असे फाशी घेतल्याच्या याच्यात अँगलला. त्याच्यात ज्याने गुन्हा केला त्याला तर सजा झालीच पाहिजे.
बोला.
मी सोडाय गेले तर मला म्हणे तो जर पुढे आला तर तो आती जात करी मग तो बी म्हणे. आणि माझा जावई पण तुझ्या पाया पडतो म्हणे, नका मार मा बापाला, सकाळच्या पारी मारा म्हणे. तो म्हणे नाही नाही तू माग होतो का नाही तुला मी का टाकेन तुला दणका म्हणतो आला. पण दादा मारू नका, माझ्या पोरं आजारी म्हणे, मारू नका. मग नका तुझ्या अत्याचार करी म्हणे, तुम्हाला मी पालथा घालेन म्हणे पार. आणि धर हांडा जात नळा ओतायचा पाणी त्याच्या डोक्यावर. मी पाया पडते माझ्या भावाला नको मारू नका मारू. पण आम्हाला म्हणतो ग बसा ना, तुम्हाला बी मारू टाकेन जीवच म्हणे. मी म्हणलं नको माझा बारीक आहे तो हादरून गेला, हातात तोडायचा पार म्हणे. तर म्हणे अं, तुम्हाला काय करायचं घरामध्ये जाऊन बसा. तो मारून जोडून त्या डोक्या हांडावर पाणी ओतलं आणि काठीने मारायचं त्याला, वरून मुठलं का दांडकं होतं, दोन हाताने धोपटून घालता. तर माझं बाई वाचव बाई वाचव, मला असं लोटून द्यायचा पार, घाबरून आम्ही जाईल पार असे तिघ जण पार, कोणी ती सोडाय नाही काय नाही, पर बाहेरच मरून गेलता पार तो. दोघ जणांनी घरात जाऊ फेकून दिला त्याला, जाऊन फेकून दिला. आणि रातभर काठी घेऊन तो बसून राहिला घरात दारात तिथं. सकाळच्या पारी लगेच आला, म्हणलं तर माझ्या भावाचा घात केला रात्री, तो काठीनं मारला त्याला, पाणी होतं त्याच्या अंगावर. हा लगेच पळा त्याला सुरुवात केली पळून तिकडे गेला बागात पळून गेला तो. म्हणून तो घात केला म्हणतो, म्हणलं मारू नको म्हणून फार मर. माझा बाई वाचव वाचव, जावई माझा बारीक त्याला आवराना, पुरीला आवराना, पुरीला बी पोर सोडा गेली तर लगेच माझं दोन तुमच्या अत्याचार करीन म्हणे, ती माग व्हा माग व्हा, तर तुम्हाला खलास करीन तुम्ही जर काय तुम्ही बोलला तर म्हणे.
तुम्ही पोलीस स्टेशनला कधी गेले?
सकाळच्या पारी आले सांगायला, पण आम्ही हादरून जायला पुरीला, माझा तवा का नाही जावा तवा माझा जावा हातात ओढायचा पार, ते कोणी सोडाय नाही काय नाही, दम देऊन घरात झोपायला लावला आम्हाला पार. तरी मी झोपत नाही पाशी, पण तो काठी घेऊन दारात बसेल, दांडका घेऊन दारात बसेल तो. जसं त्याला मारतच त्याला बी मारायला पाहिजे. त्याचा कसं हाळप तळप त्याचा जीव गेला तर त्याला मारायला पाहिजे. त्याच्या डोक्यात पाणी होतं, तो दांडक्याने मारलं, भलं मोठ्या काठ्या होत्या ते पडेल पार. आम्हाला आवरण असं दोघींना लुटून द्यायचं पार, पाहुणा हादरून जाईल पार, हातात ओढायचं पाहुणा बी पार. डायरेक्ट दुघे मग तुम्हाला पा- पालथ पाडी म्हण मावलं दमी म्हणे, जोरे म्हणे, माकलंय म्हणे.
सासूला.
सासूला मी ती उभी, पोर माई उभी, आजारी पोर माई, मी तिथं उभी.
शब्द लय वेळा वापरला.
मग तुमच्या बलात्कार करी म्हणे, तुम्ही लय पुढे हे करू नका, येऊ नका म्हणे पुढं.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.